तुम्ही कितीही षडयंत्र रचा, सोलापूरच्या मूळ प्रश्नावरून मी मागे कधीच हटणार नाही, असं ठणकावत आमदार प्रणिती शिंदे यांनी भाजपची चांगलीच कानउघाडणी केली.
भाजपाकडून सुशीलकुमार शिंदे यांच्या विरोधात खोटे नाटे आरोप केले जात आहेत, मात्र विकासाच्या मुद्द्यावर न बोलता आमच्यावर कितीही खोटे नाटे आरोप केले तरी राम सातपुतेजी तुम्हाला फार काळ जनतेचे प्रश्न टाळता येणार नाहीत. सोलापूरची लेक म्हणून मी तुम्हाला सोलापूरच्या मूलभूत प्रश्नापासून पळ काढू देणार नाही, असं खुलं आव्हानच महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी सातपुते यांना दिलं. शिंदे म्हणाल्या, खोटं बोलायचं आणि ते रेटून बोलायचं हे भाजपाची जुनी परंपराच आहे. भाजपानं गेल्या 10 वर्षात सोलापूरच्या प्रश्नांवर काहीच काम केलं नाही. त्यामुळंच दरवेळी सोलापूरची निवडणूक आली की भाजपाकडून प्रचारादरम्यान फक्त शिंदे साहेबांवर खोटे नाटे आरोप केले जातात आणि सोलापूरकरांच्या मूलभूत प्रश्नांपासून पळ काढला जातो, असंही त्या म्हणाल्या. सोलापूर शहरातील अवंतीनगर इथं शिक्षक सन्मान कृती समितीच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. दरम्यान त्यांनी भाजपा किंवा त्यांचे उमेदवार राम सातपुते यांच्यासारखे मुख्य मुद्द्यावरून पळ काढत नसल्याची, दरम्यान मी माझ्या 15 वर्षांच्या आमदारकीच्या कालखंडात काय काय विकास कामं केली आहेत ती जाहीरपणे सर्वांसमोर सांगते. भाजपा किंवा त्यांचे उमेदवार राम सातपुते यांच्यासारखं मुख्य मुद्द्यांवरून पळ काढत नसल्याची बोचरी टीका देखील त्यांनी यावेळी केली.
की तुम्ही बघत असाल की जे भाजपचे आहेत उमेदवार ते काही दिवसापासून शिंदे साहेबांबद्दल काही आरोप प्रत्यारोप चालले आणि मी त्यांना सांगितलं की मी उमेदवार आहे, माझ्याबद्दल बोला, पण अजूनही ते त्यांचं चालूच आहे, त्यांची टेप चालू आहे. खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं ही त्यांची परंपराच आहे आणि हे ते कंटिन्यूच करणार आहे. ते म्हणतात की त्यांच्याकडे पुरावे आहेत आणि मग जर त्यांच्याकडे पुरावे आहेत तर मागचे 10 वर्ष ते गप्प का बसले? मग करायची होती कारवाई, करायची होती अटक, का गप्प बसले? म्हणून हे सोलापूरकरांची दिशाभूल कशी करायची हे ह्यांना मस्तपैकी.